काही होणार नाही, परंतु तुला जर पोलीस भरतीच्या पेपरामध्ये मार्क कमी पडले तर तुला पोलीस भरतीची नोकरी मिळणार नाही, मात्र हे खरं आहे. इकडे बघ, हा प्रश्न पालघर पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये विचारला होता. दोन संख्यांचा गुणाकार चार हजार तीनशे पस्तीस असून त्यांचा लसावी दोनशे पंचावन्न आहे, तर त्या संख्यांचा मसावी किती? त्याच्यासाठी आपल्याला पर्याय दिलं होतं, ए पर्याय चौतीस होतं, बी पर्याय तेरा, सी पर्याय एकोणीस आणि डी पर्याय दिलं होतं आपल्याला सतरा. त्याच्यासाठी मला एक सूत्र वापरावं लागेल इथं, लसावी गुणिले मसावी बरोबर त्या संख्यांचा गुणाकार असतो. आता इथं आपल्याला लसावी दिलेले आहेत दोनशे पंचावन्न गुणिले आपल्याला काय करायचे, मसावी काढायचे, मसावी काढायचे आहेत आणि बरोबर त्या संख्यांचा गुणाकार किती दिले, चार हजार तीनशे पस्तीस. आता हा जो दोनशे पंचावन्न गुणिले तो काय होणार इकडे चार हजार तीनशे पस्तीसला काय होणार आहे भागिले दोनशे पंचावन्न आणि या दोघांचा भागाकार केलं तर उत्तर येतं सतरा, म्हणजे पर्याय आपला डी बरोबर राहणार आहे. आणि अशाच प्रकारचे प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारले जातात आणि अशाच प्रश्नाचा सराव करण्यासाठी आपल्या Insta I D three R maths अकॅडमीला follow करूया. धन्यवाद.